आणि त्यांच्याबरोबर ह्या कार्यक्रम राबवत असताना अनेक सहयोगांनी जे नीट नियोजन केलं त्याबद्दल प्रथमतः जुन्नर तालुक्यातील सर्व ओबीसी बांधवांच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद देतो आणि खरं तर या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आपले मतं मांडले परंतु या कार्यक्रमासाठी जुन्नर तालुक्यातील जे खऱ्या अर्थानं आपल्या ओबीसी बांधवांची जी संघटना आहे आणि त्या संघटनेबरोबर आपल्या ह्या जुन्नर तालुक्यामध्ये पत्रकारिच्या कारितेच्या माध्यमातून जी आपल्या लेखणीतून रोज मांडणी करत असतात समाजाला पारदर्शकता दाखवत असतात असे आपला सर्वांचे पत्रकार सन्माननीय बेल्ले गावचे सकाळचे पत्रकार अर्जुनजी शिंदेसाहेब आमचे मित्र सन्माननीय गणेशजी चोरेसर पत्रकार जयवनजी सिरथर त्याचप्रमाणे अजूनही अनेक पत्रकार या ठिकाणी खरंतर अण्णासाहेब भुजबळ अनेक पत्रकार ज्यांचे मला पण माहित मला जे दिसतात त्यांची मी या ठिकाणी नाव घेतो आणि संपूर्ण जुन्नर तालुक्यातील ओबीसी पत्रकार संघाने या ठिकाणी आपला जो एल्गार मेळाव्याचा जे नियोजन आहे त्याला पाठिंबा दिलाय प्रथम टाळेंचा गजरात त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया खर तर मला परवा या ठिकाणी आणायला बोलवलं आणि आपल्या ओबीसी बांधवांवरती जो आता खऱ्या अर्थानं जो अन्याय म्हणतोय त्या अन्यायला वाचा फोडण्यासाठी कुठंतरी संघटित झालं पाहिजे मी माहिती घेऊन ती पहिल्या मिटिंगला वीस पंचवीस लोक होते परवाच्या मिटिंगला एक लोक होते तुम्हाला हे तर का सांगायचंय आणि आजच्या मिटिंगला चार पाचशे लोक आपले या ठिकाणी काही लोक येऊन गेलेत काही लोक येत आहेत आणि काही लोक बसून आहेत तर ओबीसी समाजाचा हा असा मेळावा आहे कारण ठीक आहे आता आपल्याला अजून सवय झाली आपण प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या पक्षाशी निगडीत आहे आणि मग त्या पक्षाचा मेळावा असला का आपल्याला कोणा तरी फोन येणार आपण माना पाराने जाणार फोन फोडणार नाही मग कसं काय जायचं पण या ठिकाणी वरूनची जी भुजबळ माझ्याबरोबर नेहमी राजकारणात काम करत असताना मी तुम्हाला या ठिकाणी मुद्दा मुद्दा सांगतो मी आणि वरून भुजबळ असे दोन कार्यकर्ते तालुक्यामध्ये आज का ते कुठल्याच पक्षात नाही एका पक्षातून आम्हाला बाहेर काढण्यात आलं का तर एक सहकाराची निवडणूक अपक्ष लढलो म्हणून राजकारणाचा मुद्दा नाही परंतु कुठंतरी अन्याय होतोय आणि अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडायची आणि म्हणून आपण जागा व्हायचं विषय वेगळा आहे परंतु आम्ही दोघे पण ओबीसी होतो म्हणून आमच्यावर अन्याय केला आम्हाला पक्षातून बाहेर काढलं कुणी काढलं काय काढलं युट्यूबच्या माध्यमातून बातमीच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिलं खरंतर या ठिकाणी सर्व विविध तालुक्यातील गावातील प्रमुख पदाधिकारी आहेत तुम्ही बघा पाठीमागे एक मराठ्यांचा मोर्चा झाला नारंग गाव मध्ये झाला आणि जे प्रमुख पाच नेते नाव घेऊन मोठं नाही करायचं सगळे आमदार किंवा तोडीचे आहेत सगळे गुडक्याला बायकसिंग बांधून आहेत सगळे एकामेकाच्या विरोधात भांडतात आणि मराठ्यांवरती जेव्हा त्यांचा आंदोलनाचा मोर्चा होता तेव्हा सगळ्यांनी हातावर हात देऊन आपल्या सर्व ओबीसी बांधवांना एक प्रकारचं दाखवून दिलं आम्ही आमच्यात किती पण मांडू पण आम्ही सगळे एक आहोत मग नेतादा असतील जीवन असतील आम्ही असो दादा असतील कुठल्या तरी पक्षाच्या आणि कुठल्या तरी आणि विशेष करून दादा तुम्हाला सांगायचं तुम्ही सुद्धा तालुक्यात नेतृत्व केले पण तुम्हाला तालुक्यात नेता नाही करून दिलं या लोकांनी आज प्रत्येक पक्षाचा नेता बघा सगळे पक्ष बघा प्रमुख पाच पक्ष शिवसेनेचे दोन पक्ष राष्ट्रवादीचे दोन पक्ष कोण ह्या सर्व पक्षांचे नेते हे मराठा आहेत आपलं आहे का कोणी ओबीसी बांधव तालुक्याचं नेतृत्व करतो असं ते आपल्याला काय करतात आहे का ते आपल्याला तुकडा नाही घेतो तो तुकडा आपण घ्यायचा आणि त्यांचा जय जयकार करायचा मग ते आपल्याला काय करणार ओबीसीचा अध्यक्ष विजेनडीचा अध्यक्ष भटक्या विमक्तचा अध्यक्ष मागासवर्गीय समाज आपल्याला प्रत्येकाला समाजात वाटले आणि जाती जातीत वाढण्याचं काम ह्या सर्व नेते मंडळींनी केलेले मी परवाच्या मीटिंगला एकच वाक्य सांगितलं मी धनगर नाही मी माळी नाही मी रामसी नाही मी फक्त ओबीसी आणि तर तुम्हाला सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या तालुक्यामध्ये आपण जन्माला आलो शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे या ठिकाणी मी एवढं असताना सुद्धा सांगितलं आपल्या सर्वांचा एकच नेता भुजबळ साहेब मी आलो मी म्हणायचं आमचा नेता गोपिंद दादा फुटळकर अहो आपण सगळे त्यांचे सहकारी म्हणून काम करायचं अनेक नेत्यांचे या बोर्डावरती फोटो आहेत कुणाचं नसेल पण पर। परंतु कुठंतरी एक बाप मानला पाहिजे आणि तो आज ओबीसीचा खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या सर्वांचं पालन करता जसं आपल्या कुटुंबाचा प्रमुख आपला बाप असतो तसं ह्या ओबीसी समाजाचं संरक्षण करण्यासाठी आपला हा बाप पंच्याहत्तराव्या वर्षी सुद्धा अखंड महाराष्ट्रात आपल्या सर्वांसाठी लढत आहे खर तर मला जास्त बोलायचं नाही परंतु हा नेता आपला देश पातळीवरती ओबीसीचं संघटन बांधलं होतं आणि ह्या देश पातळीवरती ओबीसीचं संघटन बांधलं असताना त्यांनी देश राज्याच्या जा पलीकडे जाऊन ओबीसीचा जा मेळावा घेतला आणि खरं तर भुजबळ साहेबांना एवढा मोठा नेता होऊ शकतो देश पातळीवरचा म्हणून भुजबळ साहेबांना जाणीवपूर्वक आपल्याच काही गद्दार लोकांनी त्यांना जेलमध्ये पाठवलं आम्ही डोळ्याने पाहतोय आणि मग आपला जर हा असा नेता असल आज भुजबळ साहेबांचं सा ते जेलमध्ये गेल्यामुळं कमीत कमी दहा वर्ष त्यांचं आयुर्मान कमी झालं पंच्याहत्तर वर्षाचा योद्धा म्हणून ते आज काम करतायत आणि खर तर जुन्नर तालुक्यामध्ये कुणाला माहीत नसल कोण आमदार होईल कोण खासदार होईल को मला माहीत नाही परंतु मी दोन महिन्यापूर्वी एक असंच मनात वाटलं कोण लढत आहे नेतादारांनी ने आमदारकी लढवली ने? किती साथ दिली लोकांनी परंतु वेळ आलेली आहे कुणी लढत नाही लढत मला माहीत नाही पण मी घोषणा केलेली माझी सौभाग्यवती वर्षा पिंगट माझी लढव मला माहित नाही पण मी घोषणा केलेली माझी सौभाग्यवती वर्षा पिंगड माझी पंचायत समिती सदस्य म्हणून काम केलेलं आहे एक महिन्यांचं प्रतिनिधित्व म्हणून कुणी लढू किंवा नाही लढू आमदारकीची निवडणूक लढवणारी सज्ज आहे अजून वेळ आहे पण आपल्या मनामध्ये म्हणजे आम्हीच लढू असं नाही पण आपल्या मनामध्ये मा धारणा झाली पाहिजे आपण लढू शकलो पाहिजे शेवटी आपण आपल्या मनामध्ये भीती घालू आपण जर पुढे आलो आज बघा आमच्या पंच प्रश्न मला सांगितलं बेल्ल्याचे तुम्ही दहावीस थोकं घेऊ ना माझ्या हातामध्ये कागद आहे पण ह्या मेळाव्यामध्ये दिवशी आम्ही ठरवलं तालुक्यामध्ये असा पहिला मेळावा आहे अशी सभा आहे का व्यासपीठावर एकही नेता नाही आम्ही सांगितलं नेताजी आला असेल जीवन सिने असेल माता भगिनी असेल तो मागासवर्गीय समाजाचा असेल ओबीसी समाजाचा असेल विजयंटीचा असेल सगळ्यांनी खाली खुर्ची उभा कर आपण एका पहिल्या घेऊ आपल्यामध्ये मान सन्मान ह्या गोष्ट बाजूला ठेवा भुजबळ साहेबांना खऱ्या अर्थानं आज आपण ताकद देण्याची गरज आहे आपल्यासाठी त्यांच्यासाठी नाही त्यांना काय गरज त्यांचे मुलं बाळ इंग्लिश मीडियम मध्ये शिकतील त्यांना पण नोकरी पाहिजे आणि त्याला पण राजकारणात आरक्षण पाहिजे ते कुठं आरक्षण निवडून येत आहे आपणच बघा आज ओबीसी जागा निघल्या आमच्या गावामध्ये बेल्ल्यामध्ये आम्हीच तीन कुंडीचे दाखल उभे केलो मी पाठीमागच्या वेळेस दादा खरं सांगतो राजकारणाचा विषय नाही मी ओपन जागेवर सरपंच पदासाठी निवडणूक लढलो सन्मान्य आमच्या गावचे दिवंगत नेते राजाबाबुंग यांच्या विरोधामध्ये जातीच्या मुद्द्यावर मला पाडलो आणि आपलेच ओबीसी बांधव विरोधी पक्षामधून सहा जण उभे होत कसं आपण निवडून जाणार नाही येणार विषय फक्त शिक्षणाचा नाही शिक्षण तर होणारच आहे पण राजकारणाचा सुद्धा मुद्दा याच्यामध्ये आहे मी राजकारणामध्ये काम करतो मी राजकारणावरतीच बोललं पाहिजे जे शिक्षकाचं काम करतात त्यांनी शिक्षणावरतीच बोललं पाहिजे ज्याचा त्याचा मुद्दा वेगवेगळा वेग आहे तो मुद्दा मांडला पाहिजे आणि खरं तर दादा इथं आता आपण तू मोठा का मी मोठा ही गोष्ट नाही एवढे आले थोडे आहेत यापुढे जी मिटिंग होईल याच्या डबल होतील तीन चार मेळावे आपण तालुक्यामध्ये घेणार आहोत मी तर खरं तर आज आदिवासी भागामध्ये होतो एक आदिवासी भागाचा नेते काय म्हटलं माहिती का मी त्याला सांगितलं मला मेळाव्याला जायचे उशीर होते त्यांनी सांगितलं आमची तर पूर्वीपासून गोष्ट आहे नुसते माळीन कोणी एकत्र आले ना माळीन कोळी तर पन्नास वर्ष या तालुक्यात परत दुसऱ्या समाजाचा आमदार होणार नाही आपण येतोय का एकत्र नाही म्हणजे मला का सांगायचंय का कुळी समाजाचा माणूस सुद्धा सांगतोय निश्चित दोनच त्यांनी नावं घेतले मालिम कुळी परंतु सर्व ओबीसी बांधवांनी एकत्र या राजकारणाचं काय होईल ते होईल अजून काळ आहे आपल्या माणसाच्या पाठीमागे उभे आणि भविष्य काळामध्ये आपले जसं हो शिवाजी महाराजांची जन्मभूमी जुन्नर तालुका आहे तसं खर तर भुजबळ साहेबांची सुद्धा जन्मभूमी आपला जुन्नर तालुका आहे न ना भविष्य असा मेळावा आपल्याला घ्यायचा आहे त्यासाठी आपण वरुणजी भुजबळ आणि सहयोगांनी सांगितलं सत्तर हजार आपले अर्ज जेव्हा जातील तेव्हा कमीत कमी पन्नास हजार लोक आपले एकत्र येतील आणि त्या माध्यमातून आपण भुजबळ साहेबांना विनंती करू का भुजबळ साहेब आम्ही जुन्नर तारखातून कमीत कमी पन्नास -कमी साठ सत्तर हजार अर्ज पाठवलेत आम्ही तुम्हाला शाश्वती देतो तुम्ही आम्हाला सभेची परवानगी द्या वेळ द्या आम्ही त्या पद्धतीने नियोजन करू आपण आपल्यामध्ये काय ते करायचं ते करू ज्यांच्याकडे पैसे त्यांनी पैसे द्या जा। ज्यांच्याकडे वेळ त्यांनी वेळ द्या ज्यांच्याकडे मेहनत करायची ताकद आहे त्यांनी मेहनत करा आणि आपण सर्वांनी ओबीसी म्हणून एक व्हा अशीच या ठिकाणी विनंती करून या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय ओबीसी